नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपलं VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण झेनेक्स या कंपनीच्या लिक्विड Vitamix gold या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या Vitamix gold या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, सोबतच या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात व या औषधाचा डोस आपण आपल्या पशूंमध्ये किती द्यायचा याबाबत संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला आपल्या पशूंमध्ये अनेक प्रकारच्या अडचणी या येत असतात. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर आपल्याला त्यांचे उत्पन्न चांगल्या प्रकारे घ्यायचे असेल किंवा आपल्याला आपल्या पशूंना निरोगी ठेवायचे असेल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंना त्यांच्या शरीरामध्ये ज्या व्हिटॅमिनची, ज्या मिनरलची गरज आहे तर ती त्या ठिकाणी आपण देणे हे खूप गरजेचे असते. पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेस आपले पशु व्यायला असतात तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ज्या व्हिटॅमिनची गरज असते तर ती आपण जर आपल्या पशूंना त्या ठिकाणी पूर्ण केली तर पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या ज्या बऱ्याचशा समस्या आहेत त्या कमी करण्यासाठी आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ज्या ठिकाणी आपण त्यांना ज्या व्हिटॅमिनची किंवा मिनरलची जी गरज आहे ती जर त्या ठिकाणी पूर्ण केली तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढण्यासाठी देखील आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतात तर ते देखील कमी करण्यासाठी या व्हिटॅमिन्स आणि मिनरल्समुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगली मदत होते. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या Vitamix gold या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. या औषधाचा आपण आपल्या पशूंमध्ये कुठे उपयोग करायचा ते आता आपण पाहूया. पशुपालक मित्रांनो, Vitamix gold या औषधामध्ये आपल्याला व्हिटॅमिन ए दिलेले आहे, व्हिटॅमिन D3 दिलेले आहे, व्हिटॅमिन ई दिलेले आहे, व्हिटॅमिन B12 दिलेले आहे. सोबतच याच्यामध्ये बायोटीन आहे. बायोटीन सुद्धा 500 mcg प्रत्येक ml मध्ये दिलेले आहे. त्यासोबतच या औषधामध्ये आपल्याला एनर्जी सुद्धा दिलेली आहे. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड Vitamix gold या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Vitamix gold या औषधाचा वापर आपण आपले जे सर्व प्रकारचे पशु आहेत त्यांच्यामध्ये करू शकतो. यामध्ये आपल्या कालवडी असतील, रेडे असतील किंवा आपल्या गाई म्हैस असतील, त्यासोबतच आपले जर गाभण पशु असतील तर त्यांच्यामध्ये तर या औषधाच्या वापरामुळे आपल्याला खूप चांगले फायदे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये देखील करू शकतो.
पशुपालक मित्रांनो, लिक्विड Vitamix gold या औषधाचा वापर आपण जर आपल्या गाभण पशूंमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या काशेची जी साईज आहे ती चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी या लिक्विड Vitamix gold या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या काशेमध्ये काशेची इम्युनिटी आहे ती वाढण्यासाठी देखील आपल्याला मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंमध्ये होणारा जो मास्टायटिस हा आजार आहे तो कमी करण्यासाठी देखील लिक्विड Vitamix gold या औषधामुळे आपल्याला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये आपण ज्यावेळेस या लिक्विड Vitamix goldचा वापर करतो तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या काशेमध्ये ज्या दूध बनवणाऱ्या पेशी आहेत त्यांची जी साईज आहे ती वाढण्यासाठी देखील या लिक्विड Vitamix goldमुळे आपल्याला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंची जी दूध साठवण्याची क्षमता आहे ती देखील वाढते. त्यामुळेच आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढण्यासाठी या लिक्विड Vitamix goldमुळे आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंमध्ये त्यांना जी एनर्जीची गरज आहे ती देखील या लिक्विड Vitamix gold या औषधामध्ये आपल्याला दिलेली आहे. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जे आजार होतात ते कमी करण्यासाठी देखील या लिक्विड Vitamix goldचा आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधामध्ये जे काही घटक दिलेले आहेत त्यांच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये ज्या प्रजननाच्या समस्या येतात तर त्या दूर करण्यासाठी देखील या लिक्विड Vitamix goldचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या जी त्वचेची चमक आहे ती चमक वाढण्यासाठी देखील या Vitamix gold या औषधामुळे आपल्याला मदत होते. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, या औषधामध्ये जे घटक दिलेले आहेत त्यांच्या वापरामुळे आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये त्यांची जी वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आपल्याला फायदा होतो. सोबतच त्यांच्या हाडांचा विकास चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच त्यांच्या जी वजनाची वाढ आहे ती देखील योग्य पद्धतीने होण्यासाठी या लिक्विड Vitamix gold या औषधामुळे आपल्याला मदत होते. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये ज्या ठिकाणी मास्टायटिस हा आजार होत असेल त्या ठिकाणी देखील करू शकतो. पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये मास्टायटिस हा आजार होतो त्यामध्ये आपल्या पशूंचे जे दूध आहे ते कमी झालेले असते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण जर त्या ठिकाणी या Vitamix gold या औषधाचा वापर केला तर या औषधामध्ये जे बायोटीन आहे किंवा इतर जे घटक आहेत यांच्या वापरामुळे आपल्या पशूंची जी दूध देण्याची क्षमता आहे ती लवकर वाढण्यासाठी या Vitamix gold या औषधामुळे आपल्याला फायदा होतो. सोबतच या औषधाच्या वापरामुळे आपल्या काशेमध्ये जी इम्युनिटी आहे ती वाढते. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये जर मास्टायटिस हा आजार वारंवार होत असेल तर तो कमी करण्यासाठी देखील या Vitamix gold या औषधामुळे आपल्याला मदत होते.
तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधामध्ये जे बायोटिन दिलेले आहे त्याच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या जे खुरांचे आरोग्य आहे ते चांगले राहते. सोबतच आपल्या पशूंची जी शिंगांची हेल्थ आहे ती चांगली राहते. त्यामुळे आपल्या पशूंना जे आजार होतात ते कमी करण्यासाठी देखील या Vitamix gold या औषधामुळे आपल्याला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंची जी इम्युनिटी आहे ती वाढण्यासाठी देखील या Vitamix gold या औषधामुळे आपल्याला मदत होते. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये जर कुठले आजार होत असतील तर ते कमी करण्यासाठी देखील या Vitamix gold या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरावरती जो काही कुठल्याही प्रकारचा ताणतणाव आलेला असेल तर तो कमी करण्यासाठी देखील या Vitamix gold या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. यामध्ये आपल्या पशूंमध्ये ट्रान्सपोर्टेशनचा ताणतणाव आलेला असेल किंवा आपल्या पशूंमध्ये कुठला आजार झाला असेल त्यामुळे आपल्या पशूंमध्ये स्ट्रेस आला असेल किंवा आपल्या पशूंमध्ये जर वातावरण बदलामुळे आलेला ताणतणाव असेल, हे सर्व जे स्ट्रेसचे प्रकार आहेत ते कमी करण्यासाठी या Vitamix gold या औषधामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये केस गळतीची समस्या असेल तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये ही जी समस्या आहे ती ठीक करण्यासाठी आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये केला तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या शेळी मेंढींमध्ये त्यांची जी संपूर्ण हेल्थ आहे ती चांगली राहण्यासाठी फायदा होतो. आपल्या शेळी मेंढींमध्ये त्यांची इम्युनिटी वाढण्यासाठी आपल्याला फायदा होतो. सोबतच त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी फायदा होतो. तसेच त्यांच्यामध्ये जर मस्टायटिस आजार झाला असेल तर तो ठीक करून त्यांचे जे दूध आहे ते पहिल्या जागेवर आणण्यासाठी देखील या औषधामुळे आपल्याला मदत होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपल्या बोकडांमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या बोकडांचे जे वजन आहे ते वाढण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यांना निरोगी ठेवण्यासाठी मदत होते. त्यांच्या शरीरावरती कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस असेल तो कमी करण्यासाठी फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपले जे सर्व प्रकारचे पशु आहेत त्यांच्यामध्ये करू शकतो. त्यासोबतच आपण या औषधाचा वापर आपल्या जर कोंबड्यांमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी सुद्धा या औषधाचे आपल्याला चांगले फायदे होतात. यामध्ये आपल्या कोंबड्यांमध्ये त्यांची जी अंडे देण्याची क्षमता आहे ती वाढण्यासाठी फायदा होतो. सोबतच आपल्या कोंबड्यांमध्ये त्यांची इम्युनिटी वाढण्यासाठी फायदा होतो. तसेच त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस आला असेल तो कमी करण्यासाठी फायदा होतो. सोबतच त्यांची इम्युनिटी जी आहे ती वाढवण्यासाठी देखील या Vitamix gold या औषधामुळे आपल्याला मदत होते. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Vitamix gold या औषधाचा वापर आपण जर आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपल्याला या औषधामुळे नक्कीच चांगले फायदे आपल्याला पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Vitamix gold या औषधाच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपल्या गायीमध्ये किंवा म्हैसमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण 10 मिली दररोज एक वेळा याप्रमाणे आपल्या गायी किंवा म्हैसमध्ये करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपल्या शेळीमध्ये, मेंढीमध्ये किंवा आपल्या कालवडींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण 5 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा आपण डोस देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपल्या पोल्ट्रीमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, या औषधाचा डोस आपण 5 ते 10 मिली 100 पिल्लांसाठी याप्रमाणे या औषधाचा आपण वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Vitamix gold या औषधाचा डोस आपण जर आपल्या गाभण जे पशु आहेत त्यांच्यामध्ये सुरू करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपले पशु 8 महिन्याचे गाभण असतात त्यानंतर जर आपण या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये केला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंची जी काशेची साईज आहे ती चांगल्या प्रकारे वाढण्यासाठी, सोबतच आपल्या काशेचा जो शेप आहे तो व्यवस्थित ठेवण्यासाठी, तसेच आपल्या सडांची जी साईज आहे ती वाढण्यासाठी, तसेच आपल्या पशूंमध्ये जर मस्टायटिस आजार होत असेल तो कमी करण्यासाठी, म्हणजेच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपल्या गाभण पशूंमध्ये केला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंची जी काशेची पूर्ण हेल्थ आहे ती निरोगी ठेवण्यासाठी व आपले जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढवण्यासाठी या लिक्विड Vitamix goldचा आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच आपण जर आपले व्यायलेले पशु असतील त्यांच्यामध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंचे दुधाची जी वाढ आहे ती चांगल्या प्रकारे होण्यासाठी, आपल्या पशूंना निरोगी ठेवण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी, त्यांना जर प्रजननासंबंधित कुठल्या समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी व सोबतच आपल्या सर्व पशूंमध्ये त्यांची वजनाची वाढ, त्यांना निरोगी ठेवण्यासाठी या लिक्विड Vitamix goldचा आपल्याला चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, आपण जर या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये केला तर नक्कीच चांगले फायदे या औषधाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.